विद्येविना मती गेली, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले इतके अनर्थ एका वित्तेने केले, एका वित्तेने केले. विद्येविना मती गेली.
सावित्रीबाई ज्योतिराव फुले.
सातारा जिल्हा खंडाळा तालुक्यातील नायगाव येथे तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सावित्रीबाईंचा जन्म खंडोजी नेवसे पाटील व माता लक्ष्मीबाई नेवसे पाटील यांच्या पोटी झाला. घरात मुलगी जन्माला आली म्हणून नेवसे पाटलांनी संपूर्ण गावभर साखर वाटली होती. अठराशे चाळीस मध्ये सावित्रीबाईंचा विवाह ज्योतिराव गोविंदराव फुले यांच्याशी झाला. त्यावेळी ज्योतिराव अठरा वर्ष व सावित्रीबाई नऊ वर्षाच्या होत्या. समाज सुधारणेचं मूळ स्त्री शिक्षणात आहे या एकाच हेतूने प्रेरित होऊन ज्योतिरावांनी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. त्याची सुरुवात त्यांनी सावित्रीबाईंपासूनच केली आणि सुरू झाली ती सावित्रीबाईंच्या शिक्षणाची शाळा.
मनुस्मृतीने सर्व शूद्र अतिशूद्रास शिक्षणापासून वंचित ठेवले होते. तेव्हा सर्वांसाठी शिक्षणाची दारे महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांनी खुली करून दिली. ज्ञानामध्ये खूप मोठी ताकद आहे. ज्ञानाच्या बळावर जगावर राज्य करता येते हे सावित्रीबाईंनी ओळखलं होतं.
पुण्यातील भिडेवाड्यात एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी भारतातील पहिली मुलींची शाळा ज्योतिरावांनी सुरू केली आणि या मुलींना शिकविण्याचे महान कार्य सावित्रीबाई करीत होत्या. सावित्रीबाई भारतातल्या पहिल्या शिक्षिका व पहिल्या मुख्याध्यापिका ठरल्या. शाळेत येताना व जाताना रोज सावित्रीबाईंना समाजकंटक दगड फेकून, शेण फेकून मारत असत. त्यांच्या अंगावर पाणी ओतत, शिव्या शाप देत. मात्र सावित्रीबाई शेणा चिखलाने माखलेली साडी बदलून सोबत आणलेली अतिरिक्त साडी नेसून न डगमगता विद्यार्थिनींना शिकवत असत.
विधवा महिलांच्या बाळंतपणासाठी आणि त्यांच्या मुलांच्या संगोपनासाठी अठराशे त्रेसष्ट साली स्वतःच्या घरात बालहत्या प्रतिबंधक गृह उघडले आणि अनेक विधवा महिलांचे बाळंतपण केले. सत्यशोधक समाजाची स्थापना करून हुंड्याशिवाय कमी खर्चातील साध्या पद्धतीने सत्यशोधक विवाहाची प्रथा सर्वप्रथम सुरू केली. स्वतःच्या घरातील पाण्याची विहीर खुली करून जाती निर्मूलनाच्या कार्यक्रमाला थेट हात घातला. बालविवाहाला विरोध करून ते थांबले नाहीत, तर समारंभपूर्वक विधवांचे पुनर्विवाह घडवून आणले. स्वतःला मूल झाले नाही तर एका ब्राह्मण विधवेचा मुलगा दत्तक घेऊन त्याला वैद्यकीय शिक्षण दिलं आणि त्याचा आंतरजातीय विवाह करून दिला. संस्थात्मक कामांचे जाळे उभारल्यास असंख्य कामे उभे राहतात. यासाठी महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाईंनी नेटिव्ह फिमेल स्कूल आणि the Society for Promoting the Education of Mahars, Mangs and Extras अशा दोन शिक्षण संस्था सुरू करून पुणे परिसरात शाळांचे जाळे विणले. ज्योतिराव फुले व सावित्रीबाईंचे शिक्षणाबद्दलची तळमळ आणि केलेले काम पाहून सोळा नोव्हेंबर अठराशे बावन्न साली विश्रामबाग वाड्यात भव्य समारंभात त्यांना शालजोडी अर्पण करून पती पत्नीचा सन्मान केला गेला. नारायण मेघाजी लोखंडे यांनी ब्राह्मण विधवांच्या केशवपणाविरुद्ध नाभिकांना संघटित करून त्यांचा संप घडवून आणला, पण त्यामागची प्रेरणा सावित्रीबाईंची होती. या ऐतिहासिक संपाचा वृत्तांत दी टाइम्स या वृत्तपत्राने नऊ एप्रिल अठराशे नव्वदच्या अंकात प्रसिद्ध केला होता. ते पाहून इंग्लंडमधल्या स्त्रियांनी त्यांना अभिनंदनाचे पत्र पाठवले होते. अठराशे सत्याहत्तर साली महाराष्ट्रात भीषण दुष्काळ पडला होता. त्यांनी गावोगावी फिरून निधी जमा केला आणि धनकवडी येथे विक्टोरिया बालकाश्रम सुरू केले. त्या ठिकाणी दररोज एक हजार मुला मुलींना जेवण घातले जात होते. महात्मा फुले व सावित्रीबाईंनी विद्यार्थ्यांसाठी घरात एक वसतिगृहही सुरू केले होते. त्या वसतिगृहातील विद्यार्थ्यांची सावित्रीबाई मायेनं सेवा करीत असत. अठराशे सत्त्याण्णव साली प्लेगने थैमान घातले होते. तेव्हा मराठवाड्यातील एका गावकुसाबाहेर राहणाऱ्या पांडुरंग बाबाजी गायकवाड या मुलाला प्लेग झाल्याचे कळताच सावित्रीबाई त्या मुलाला पाठीवरती घेऊन धावत पळत दवाखान्यात गेल्या होत्या. त्यातच त्यांना प्लेगची लागण झाली आणि दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव साली त्यांचे निधन झाले. सावित्रीबाई अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे सत्त्याण्णव अशी पन्नास वर्ष जनतेसाठी राबत होत्या, त्यांची सेवा करत होत्या.
ज्योतिरावांच्या पावलावर पाऊल ठेवत पुरुषप्रधान व्यवस्थेला छेद देऊन सावित्रीबाईंनी स्त्री शिक्षणाचा वसा हाती घेतला.
ह्यो समाज स्त्रियासनी चार भिंतीत डांबून ठेवून त्यांना शोभेची उपभोगाची वस्तू समजून त्यांचं शोषण करत आलाय. या अन्यायाला आता वाचा फोडावीच लागणार. या दलदलीतून त्यांसनी बाहेर काढायचं तर त्यांना सुशिक्षित करणं ह्यो एकच पर्याय हाय. सावित्रीबाईंनी अंगावर झेललेल्या शेण चिखलामुळेच आम्ही आज शिकू लागलो. गावगाड्यातल्या सरपंच पदापासून ते राष्ट्रपती पदापर्यंत, मैदानी खेळापासून ते आकाशात उंच भरारी घेणाऱ्या कल्पना चावलापर्यंत महिला पोहोचली. हे केवळ या सावित्री नावाच्या माऊलीमुळेच. अशा या महान ज्ञानकर्मयोगिनीच्या कार्याची आठवण म्हणून तीन जानेवारी हा सावित्रीबाईंचा जन्मदिवस सावित्रीबाई फुले महिला शिक्षण दिन म्हणून देशभर साजरा होत आहे.